काय काम?
इकडे चल, इथं बस.
बघू.
लाईव्ह स्टार्ट झालेला आहे. चल की शिवांश. हॅलो फ्रेंड, सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. अरे शिवांश, गपकी. शिवांश. हॅलो फ्रेंड, सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज शेतकऱ्यासाठी खूप मोठा दिवस आहे.
कशी भेटली ग तू या?
कुठलं गाणं ते?
तू कुठं बोलताय का काय?
का काय करू मग?
Bye bye.
का तुमचं पोरग मला खाली बसत नाही. मुंग्या मुंग्या काय आलं तोच?
हे नाही ना जरा.
मुंग्या आलं का?
अगं ते हे झाले तर लाईट डिम आहे जरा.
गार लागायला लागले. थंडी थंडी.
काय मम्मी बघ काय?
काय झालं बाळा? Hello, hi.
काय?
हे कमेंट
येतं तर कोणी येतं बघ.
मी घेतलं.
कसं येतं ग?
काय असे लावायला ग?
मा नावाचे मम्मी, मा नावाचे ग.
धर. हेलो, हाय मैडम जी, कैसे हो आप? राधे राधे, राधे राधे. हॅलो दीदी.
चौकन ग.
अरे थांबकीच करायला लागले ना. हॅलो दीदी, हॅलो, हाय.
हॅलो, थांब लावायला गाड्या थांब.
लाईट कमी पडते इकडं.
अं, जरा थोडीशी dim.
Dim आहे आज थोडी light.
Hi, hello hello hello, hi.
हे नाव ग.
थांब, गाणं लावते ना.
परत लावून दे तिकडे.
आपण नाही आहे.
जेवण झालं का ताई साहेब? हो झालं, तुमचं झालं का? बोलले मी सगळ्यांना राधे राधे म्हटलं, हॅलो म्हटले.
बस मला बसता येत नाही.
बैलपोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शिवांश, शिवांश तो बस तिकडं.
ऐकू द्या. इथे बाळा, इथे माझ्यापाशी ये इकडे शोनो, इकडे बाळा माझ्यापाशी, इकडे की माझ्यापाशी.
नाव ग. नवीन.
राहू दे की.
मग
हॅलो, जेवण झालं का ताई साहेब? झालं.
हो,
ईश्वर तेलंगे, तरीराम सपकाळ, हॅलो.
क्रेडिटचं कार्ड आहे.
आपण नाही ना.
इकडे इकडे इथं बसून
काय ते गाणं लावलं की आप्पाचं सारखं.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ते ऐकायला पोरगा.
सगळे लोकांनी लाईव्ह व्हिडिओला जे आले त्यांनी लाईव्ह व्हिडिओ चॅनल आमचं लाईक करा आणि चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा.
त्यांनी सबस्क्राईब करा. आज पडतंय तसं.
पाड नको रे हेडफोन ते.
इकडे इकडे मी लावते, इथं बसून ऐक.
दादा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये कडकनाथवाडी गाव आहे आमचं मित्रांनो.
इथं बस बस की इथं खाली
मग काय नाव ग?
लावते की मी तुला काय ऐकायचं ती लावते, तू नको टेन्शन घेऊ. चिंता खा डमडम.
आपण कुठून आहात? आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये कडकनाथवाडी गाव आहे आमचं मित्रांनो, तिथून आहोत आम्ही.
Kaushik Reddy hello. Ishwar Telange hello. Laxman Kumar हे मॅडम जी कैसे हो? अच्छे है सब हम दोनों. सगळ्यांनी लाईव्ह व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल. काय कामाला
कानान म्हणताय, कानान म्हणताय.
काय शिवांश, काय करायला तू बाळा?
मी बोलतोय.
देवेंद्र पोहे पोले पोले लाईव्ह किती दिवस बंद होता? काय झालं लाईव्हचं थोडंसं ते म्हणजे मिसेस आमची गेली होती. शिवांश, तू शांत बसतो का बाळा?
मम्मी मम्मी आपा पप्पा तिथं बोलू नो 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 नो
ऐकायला ऐकू ते. हा, त्याचं एक्सप्रेशन बघा की एकदा. दो दोन दो दोन होत याच्या कानात होत मस्त एक ही ये टपाक डम डम.
कानात.
अजिं बदामी छत्रपती संभाजीनगर मी मधून आहोत दादा. सिल्लोड मधला अजिंठा लेणी बसल तालुका.
पप्पा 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 पप्पा
ओके दादा. तैराम सपकाळ. प्रभाकर भोसले, परभणी वानेगाव.
चिन टपाक टपाक टक.
याला रिपोर्ट करून टाकू.
रिपोर्ट.
पप्पा तिथं पासून दादा मट्टाय.
जे बॅड कमेंट करतील त्यांच्यासाठी डायरेक्ट माझ्यासाठी ब्लॉकचं ऑप्शन भरपूर आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका.
हा, चिंटा झोप झाली आता तू, बास की.
पप्पा
ती काय म्हणते नुसतं एकदा ऐका त्याच्याकडं.
पप्पा हे तर तिथं पासून दोन मात मात.
त्याचं एक्सप्रेशन दाखव की बा कसं करताय, कसं करताय, कसं कसं कसं
अरे बापरे, कसं कसं.
हे तिथं पासून दोन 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 दोन.
आणि कसं डडम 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 म्हणताय काय?
तिथं पासून दोन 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 मट्टाय.
हा, काय म्हणताय? चिंटो बाग डबडब आहे.
तिथं पासून दोन दोन मट्टाय.
आता हं.
खटून पाया.
दिनेश हॅलो. दिनेश, कसे आहात सगळे तुम्ही? प्र प्रभाकर भोसले, परभणी वानेगाव. ओके, परभणीमधून बोलतायत का? ओके, ठीक आहे.
थोडं थोडं खा. एक थाली में एक कटोरी, एक पिसली में एक कटोरी में गुजारा कर लेंगे.
त्याच्यामुळे गुजारा कर ले.
प्रभाकर भोसले, परभणी वानेगाव. ओके दादा. सगळ्या लोकांनी लाईव्ह व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून फटाफट सांगा तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधले आहात, म्हणजे डिस्कशन आपल्याला वाढवता येतं.
एक थाले.
आज शेतकऱ्यासाठी खूप मोठा असा सण आहे.
त्याच्यामुळे आज जास्त लय नाहीये.
तिथं बटून दम दम मस्त.
हम्म. शिवांश, तू गप बस रे बाळा.
बोलू द्या ना त्यांना, बोलतोय. काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला त्यांना बोलायल्यावर?
गुरुजी, आम- तुमची ताई कधीच शांत राहत नाहीत का? काय सांगायचं, लय अवघड आहे.
अजिबात. जरूरत न होगी, अपने पैरों से ही थाम लेंगे.
अरे बापरे, काय खरं नाही बाबा.
जिस तरह से दिल चाहे उस तरह से हम तो रहेंगे. मेरा होगा न कम ये कहर की कसम. काय आज उशीर आय पूर्ण बोलू बी देत नाही ती, लगेच म्यूट काढतो.
हम्म.
एक कमरे में गुजारा कर ले,
आर्यन गेमिंग, हेलो, कैसे हो आर्यन जी?
एक कोने पे एक तेरे में गुजारा कर लेंगे, तेरा साथ
ठिकाण तर कुठं गे?
अ, संजय
हो तो.
नाक तिथं बटून.
मुलजय, विठ्ठल रुक्मिणी. शिवांश, सुशांत बसकीर बाळा. विठ्ठल रुक्मिणीची जोडी आहे भाऊ बहिणी तुमची.
उ तिथं दम नाव ग.
दोन होते तीन रे लाईव्ह केला. मी संजय आप्पा मुळजे, लातूरकड. Thank you Sanjayji, welcome आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
तिथं बटून दम ना.
आता नाही लागत, आता ही लागले. ऐक,
शिवाय सार शांत बसके.
तसलं ओरडायचं.
हॅलो हॅलो बोलता, मिठू मिठू बोल का?
त्याला म्हणतायत.
हम्म. आवड शेतकऱ्याची. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, कशा आहात सगळे?
रामकृष्ण हरी म्हण.
बायकोची आई.
रामकृष्ण हरी.
नामकोची आई.
बाई तुमच्यापेक्षा स्वतःला हुशार समजते, पण हा गैरसमज आहे. बरोबर दादा, बरं का. सगळ्या बाया एका माळेच्या मनीच असतात. हॅलो भाई आर्यन, कैसे हो?
गुजारा कर लेंगे एक पत्ती में.
कसं लग्न झालं की बाया अतिशयाने सम समजतात स्वतःला.
बोलतो तू, मला नाही बोलायची इच्छा संपली माझी. धर, मला नाही बोलायचं, कट करून टाकते.
पोरग बोलायला त्यालाही चिडतच करू नको मोबाईल. कुणीच नाही आत.